भारतानं 6 मेच्या रात्री पाकिस्तानवर आणि पीओकेवर जो स्ट्राईक केला, त्यानंतर आता जवळजवळ 32 तास उलटलेले आहेत. यानंतर भारत आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळं काल रात्रभरात काय काय घडलं त्याच्यावर एक नजर टाकूया, कारण एक अतिशय दुर्दैवी अशी घटना आत्ताच समोर आलेली आहे. एक गोष्ट म्हणजे काल सकाळपासून पाकिस्तानच्या आणि भारताच्या दरम्यानच्या LOCवर आणि इंटरनॅशनल बॉर्डरवर दोन्ही ठिकाणी पाकिस्तानकडून, म्हणजे पाकिस्तानच्या सैन्याकडून गोळीबार चालू राहिला. या गोळीबाराबरोबरच आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे अशा उद्देशानं पाकिस्तानच्या सैन्यानं तोफांच्या तोफगोळ्यांचा मारा देखील केला, म्हणजे एक प्रकारचं शेलिंग केलं, ज्याला मोर्टार शेलिंग असं देखील म्हणतात. याचं उत्तर भारतीय सैन्य कंटिन्युअसली पाकिस्तानला देत आहेच, पण पाकिस्तान हे जे आर्टिलरी शेलिंग करत आहे ते शेलिंग भारतीय सैन्यावर न करता rajori, poonch आणि तंगधार या सेक्टरमधल्या रहिवासी भागावर, तिथल्या लोकांच्यावर, त्यांची घरं उद्ध्वस्त करण्यासाठी करत आहे. त्याचबरोबर या शेलिंगमध्ये आतापर्यंत 16 सामान्य नागरिकांचा मृत्यू झालाय, म्हणजे ज्यांचा या भारत पाकिस्तानच्या युद्धाशी काही संबंध नाही. poonchमधल्या एका गुरुद्वारावर काल हल्ला होऊन या गुरुद्वारामधल्या 3 शिखांचा मृत्यू झालाय, जे फक्त त्या गुरुद्वारामध्ये दर्शनासाठी गेले होते. याचबरोबर काल रात्री भारताच्या 5व्या फील्ड रेजिमेंटचे जवान lance naikdineshkumar हे काल पाकिस्ताननं केलेल्या LOCवरच्या poonchमध्ये केलेल्या शेलिंगच्या फायरिंगमध्ये जखमी झाले होते. काल रात्री त्यांचं निधन झालं. काल व्हाईट नाईट कॉर्प्स या भारतीय सैन्याच्या विंगनं याबद्दलची महत्वाची माहिती एक्सच्या म्हणजे ट्विटरच्या माध्यमातून लोकांना दिली. पाकिस्ताननं केलेल्या या हल्ल्यानंतर दिनेश कुमार हे बऱ्याच काळासाठी जखमी होते, ते हॉस्पिटलाइज्ड होते. भारतानं ज्या प्रकारचा हल्ला केला होता तो फक्त दहशतवाद्यांसाठी आणि दहशतवाद्यांच्यावर पिन पॉइंटेड, कोऑर्डिनेटेड आणि फोकस्ड असा हल्ला होता. पाकिस्ताननं मात्र जो हल्ला केलाय तो अंधाधुंद गोळीबार केलाय, अंधाधुंद शेलिंग केलंय. lance naikdineshkumar हे भारतातल्या हरियाणाचे आहेत. हरियाणा सरकारनं देखील म्हणजे तिथल्या मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. poonchमध्ये राहणाऱ्या हजारो लोकांनी हेच सांगितलं की आम्ही काल रात्री घरी झोपलो होतो आणि आमच्या घरावर येऊन दारुगोळा पडत होता. या हल्ल्यामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झालाय त्यामध्ये 4 लहान मुलं देखील आहेत. ही पाकिस्तानसाठी अत्यंत लाजिरवाणी बाब आहे, कारण पाकिस्तान सामान्य लोकांच्यावर हे युद्ध लादत आहे. 12 वर्षाची रुखसाना, जिचा या युद्धाशी काही संबंध नाही, ती सध्या जम्मूच्या हॉस्पिटलमध्ये आहे. त्याचबरोबर आतापर्यंत या पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यात 43 लोक जखमी झालेले आहेत. पाकिस्तान सैन्यानं हा जो हल्ला केलाय तो भारतीय लोकांच्यावर आहे आणि भारतीय सैन्यावर आहे. भारतानं करताना असा कुठलाही हल्ला पाकिस्तानच्या सामान्य जनतेवर आणि पाकिस्तानच्या सैन्यावर केला नव्हता आणि याचं उत्तर एक युद्ध असं समजूनच दिलं जाईल असं भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. अमित शाह यांनी सैन्याला LOCवर रिटालिएशनसाठी म्हणजे उत्तर देण्यासाठी सज्ज राहायला सांगितलंय. अमित शहानी असं देखील सांगितलं की लोकांचा जीव वाचवणं ही आपली प्राथमिकता आहे, त्यासाठी लोकांना सुरक्षित ठिकाणी लवकरात लवकर हलवण्यात यावं.
या गोष्टीचा परिणाम येणाऱ्या काळात युद्ध होण्यात होऊ शकतो, कारण भारतानं पाकिस्तानच्या कुठल्याही सैनिकी पोस्टवर हल्ला केला नव्हता. काल जे मीडिया ब्रीफिंग Sophia qureshi आणि vyomika singh यांनी केलं होतं, त्यामध्ये त्यांनी हेच सांगितलं होतं की भारतानं कुठल्याही सामान्य लोकांना लक्ष्य केलेलं नाही किंवा सैनिकी पोस्टला देखील लक्ष्य केलेलं नाही. या हल्ल्यातून पाकिस्तानला काही फायदा होणार नाही. त्यांना फक्त भारताचे किती लोक मारले हा नंबर दाखवायचा असेल तो नंबर त्यातून दाखवता येईल, पण ज्यांना मारलं ते सामान्य लोक आहेत. सामान्य लोकांचा जीव घेणं हे एक भित्रेपणाचं लक्षण आहे. ज्यांच्यात दम नसतो तेच लोक अशा प्रकारे सामान्य लोकांना येऊन गोळ्या घालतात. ज्यांच्या हातात बंदूक नाही त्यांना धर्म विचारून मारतात. अशा प्रकारच्या हरकती पाकिस्ताननं मागच्या अनेक वर्षात केलेल्या आहेत आणि ते भित्रेपणाचं लक्षण तर आहेच, पण याशिवाय ते जेनेवा कन्व्हेन्शनच्या विरुद्ध आहे. तुम्हाला जर उघडपणे हे युद्ध लढायचं असेल तर तुम्ही भारतीय सैन्याबरोबर लढा, पण पाकिस्तान भारतीय सैन्याबरोबर युद्ध लढत नसून सामान्य लोकांच्या बरोबर युद्ध लढतंय, जे ते मागची जवळजवळ 70-75 वर्ष करत आले. येणाऱ्या काळात भारत या गोष्टीसाठी अत्यंत कडक शब्दात उत्तर देईल असं भारतानं स्पष्ट केलंय. काल भारतानं पाकिस्तानच्या दहशतवाद्यांच्यावर हल्ले केल्यानंतर पाकिस्तानचं सैन्य आणि पाकिस्तानचे दहशतवादी आणि त्यांचे नातेवाईक हे काल दिवसभर आणि काल रात्री उशिरापर्यंत या हल्ल्यात मृत झालेल्या दहशतवाद्यांची शरीरं त्या ढिगाऱ्याखालून शोधण्यामध्ये गर्क होते. काल रात्री उशिरापर्यंत या मृत व्यक्तींचे अंत्यसंस्कार पाकिस्तानमध्ये चालू होते. पाकिस्तानच्या मिलिटरीचे म्हणजे आर्मीचे कितीतरी महत्वाचे अधिकारी या दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित राहिलेले दिसले आणि एक प्रकारे पाकिस्तानचा दहशतवादाला असणारा पाठिंबा उघडा पडला. याचबरोबर भारतानं काल रात्री जम्मू, अमृतसर आणि दिल्ली अशा महत्वाच्या आणि अत्यंत सेन्सिटिव्ह अशा ठिकाणावर ब्लॅकआउट केलं. या ब्लॅकआउटची देखील काही व्हिडिओ समोर आलेले आहेत. आणखी एक गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जरी भारताचे मित्र असं स्वतःला सांगत असले तरी काल रात्री त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती अत्यंत सावधपणे दिली. डोनाल्ड ट्रम्प सारखा माणूस इतकं सावध कधीपासून बोलायला लागला हा प्रश्न पडतो. ते म्हणाले की भारत आणि पाकिस्तान या दोघांनी देखील एकमेकाला पुरेसं जखमी केलेलं आहे, त्यामुळे आता थांबायला हरकत नाही. माझे भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांची चांगले संबंध आहेत आणि मला असं वाटतं की लवकरच त्यांचं हे भांडण आता थांबेल. जर मी या मुद्द्यावर काही मध्यस्थी करू शकत असेल तर ती करायला मी तयार आहे.
Oh, it's so terrible. My position is I get along with both. I know both very well, and I want to see them work it out. I want to see them stop. And hopefully they can stop now. They've gone tit for tat. And if I can do anything to help, I will be there.
पण भारत आणि पाकिस्तानच्या मुद्द्यावरती जवळजवळ 50-60 वर्षापासून भारताचा स्टँड क्लिअर आहे. म्हणजे इंदिरा गांधींनी 1971 सालीच सांगितलं होतं की भारत आणि पाकिस्तानमधला वाद, मग तो काश्मीरचा असो किंवा इतर कोणताही असो, हा फक्त द्विपक्षीय वाद आहे. त्यामध्ये कुठल्याही देशाचा, कुठल्याही संस्थेचा आणि कुठल्याही व्यक्तीचा काही संबंध नाही. तो मिटवायला भारत आणि पाकिस्तान दोघेही समर्थ आहेत. तर या होत्या काल रात्रभरात घडलेल्या घडामोडी. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind.